वर्षातील एक दिवस असा आहे ज्या दिवशी यमदेवतेची पूजा केली जाते आणि यमराजासाठी दीपदान सुद्धा केले जाते ज्याला आपण यमदीपदान म्हणून ओळखतो दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतेच्या पूजनानंतर यमदीपदान केले जाते अकाली मृत्यूचं भय नाहीस करण्यासाठी हे यमदीपदान केले जाते खरे तर नैसर्गिक मृत्यू कोणीच टाळू शकत नाही पण यमदीपदानाची एक कथा आहे त्यात स्वत यमदेव म्हणतात आपण सर्वच जण कर्तव्याने बांधील आहोत नैसर्गिक मृत्यू अटळ आहे तो कोणीच टाळू शकत नाही परंतु जो कोणी कार्तिक कृष्ण त्रयोदशीला धन्वंतरी देवतेच्या पूजनानंतर आत्मरक्षणार्थ मला दीपदान करेल त्याला अकाली मृत्यूचं भय राहणार नाही त्यामुळे एक दिवा या दिवशी श्रद्धेने यमदेवतेला अर्पण करावा म्हणजेच यमदीपदान करावे नमस्कार सर्वांना मी प्रांजली या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत यमदीपदान कसे करावे याची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे जसं की यमदीपदान करण्यासाठी दिवा कणकेचा वापरावा की मातीची पणती वापरावी त्या दिव्याचं दुसऱ्या दिवशी काय करावं म्हणजे यमदीप कसा विसर्जन करावा यमदीप लावल्यानंतर यमाचा कोणता मंत्र म्हणायचा आहे जर कणकेचा दिवा बनवायचा असेल तर तो किती मुखी असावा दोन प्रकारे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कणकेचे दिवे बनवून दाखवणार आहे एकमुखी दिवा दोन मुखी दिवा आणि चार मुखी दिवासुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार आहे प्रत्यक्षपणे त्याचबरोबर यमाचा दिवा लावण्यासाठी कोणतं तेल वापरायचं आहे कोणती वात वापरायची आहे बरेच जण कन्फ्यूज होतात की एक वात वापरायची आहे की दोन वाती वापरायच्या आहेत म्हणजे सिंगल वात वापरायची आहे की डबल वात वापरायची आहे त्याचंही उत्तर देणार आहे ज्यांचं स्वतःचं बैठ घर आहे बंगला आहे ते तर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यमदीपदान करू शकतात पण जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात त्यांनी यमदीपदान कसं करावं कारण बरेच जण असं म्हणतात की आम्ही फ्लॅटमध्ये राहतो तर बाल्कणीमध्ये यमदीपदान करावं का तर हे अत्यंत चुकीचं आहे आपण कधी समजा कोणी वारलं तर त्याला आपल्याच घरामध्ये आपण जाळतो का असं नाही करत ना त्याच्यामुळे यमासाठी आपण दिवा लावतोय आपल्याच घरात तो आपण घरा दिवा यमासाठी कसा लावणार त्याच्यामुळे फ्लॅटमध्ये राहणार असाल तर यमाचा दिवा कसा कुठे लावायचा आहे आहे आणि हेही खूप कन्फ्युजन आहे की दिव्यामध्ये ही वस्तू टाका दिव्यामध्ये ती वस्तू टाका तर दिव्यामध्ये कोणकोणत्या वस्तू टाकल्या जातात किंवा दिव्यामध्ये वस्तू टाकाव्याच लागतात का नाही टाकल्या तर जमत नाही का त्याचबरोबर बऱ्याच जणांचे असे प्रश्न आहेत की आमच्याकडे खूप हवा सुटते खूप वारं असतं त्यामुळे हा यमदीप घराच्या बाहेर राहत नाही माझे मिस्टर शिफ्टवरून रात्री उशिरा येतात मग अगोदर मी दीप दान केलं आणि त्यानंतर माझे मिस्टर आले तर चालतात का या आणि अशा अजून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत नक्की बघावा सर्वप्रथम यमदीपदान करण्यासाठी कोणता दिवा वापरावा हे बघूया मी तुम्हाला काय सांगते किंवा अजून कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय ऐकताय यापेक्षा तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई किंवा तुमच्या घरातील मोठी मंडळी यमदीपदान करण्यासाठी कोणता दिवा वापरतात तोच दिवा तुम्हाला वापरायचा आहे तुमच्या घरी पूर्वीपासून समजा कणकेचा दिवा वापरला जात असेल आणि मी तुम्हाला सांगितलं किंवा अजून कोणत्या व्हिडिओमध्ये दुसऱ्यांच्या तुम्ही ऐकलं की मातीची पणती वापरा पण तुमच्याकडे प्रथा आहे कणकेचा दिवा वापरण्याची आणि तुम्ही मी सांगितलं किंवा अजून कोणी सांगितलं त्यांचं बघून पण ती वापरताय तर हे पूर्णपणे चुकीचं आहे कारण आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या आपण पाळणं त्या जाणून घेणं त्यापुढे चालू ठेवणं आणि त्यानुसारच सगळे सणवार साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं म्हणून तुमच्याकडे यमदीपदान करण्यासाठी जो दिवा वापरला जातो तोच दिवा घेण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे आता यापूर्वी कधीही तुमच्याकडे कोणी यमदीपदान केलेलं नाही आहे पण तुमची इच्छा आहे की मला यमदीपदान करायचं आहे तर तुम्ही करू शकता का तर हो तुम्ही नक्कीच करू शकता कारण आपल्या प्रत्येकालाच आपल्या कुटुंबियांचं संरक्षण व्हावं त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं असं वाटत असतं आणि यासाठीच तर मग आपण सगळे सणवार व्रतवैकल्य उपवास या सगळ्या गोष्टी करतो त्यामुळे यमासाठी एक दिवा या दिवशी तुम्ही नक्कीच लावू शकता यापूर्वी तुमच्याकडे कधी कोणी लावलेला नसेल तरीसुद्धा मग आता यापूर्वी तुमच्याकडे कधीच कोणी लावलेला नाहीये मग दिवा कोणता वापरायचा हे तुम्ही ठरवा तुम्हाला कणकेचा दिवा वापरायचा आहे का तुम्हाला मातीची पणती घ्यायची आहे कारण यम दीपदानासाठी आपण कणकेचा दिवा सुद्धा वापरू शकतो आणि मातीची पणतीसुद्धा वापरू शकतो आता कणकेचा दिवा तुम्हाला जर वापरायचा असेल तर बरेच जण काय करतात की कणकेमध्ये चिमुटभभर हळद टाकतात ते तिंबतात आणि त्याचा दिवा बनवतात आणि बरेच जण काय करतात की फक्त कणिकच घेतात म्हणजे फक्त गव्हाचं पीठ घेतात त्यामध्ये हळद टाकत नाहीत नुसतं गव्हाचं पीठ तिंबतात आणि त्याचा दिवा बनवतात तर तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला कणकेचा दिवा बनवायचा असेल तर हळद टाकून दिवा बनवायचा आहे किंवा हळद न टाकता दिवा बनवायचा आहे आता तुम्ही कणकेचा हळद टाकून दिवा बनवा किंवा हळद न टाकून दिवा बनवा त्यामध्ये आपल्याला मीठ अजिबात टाकायचं नाही आहे आणि पहिल्या वर्षी समजा तुम्ही कणकेचा दिवा वापरला हळद टाकून तर ता आयुष्यभर तुमच्या तुम्हा पीध्या, पिढ्यानपिढ्या तुम्हाला तोच दिवा वापरावा लागणार आहे यमदीपदानासाठी आणि समजा तुम्ही पहिल्या वर्षी पहिल्यांदा यमदीपदान करताना मातीची पणती वापरली तर तुम्हाला पिढ्यानपिढ्या पिढ्या कायम मातीची पणतीच वापरावी लागणार आहे त्याच्यामुळे तुम्ही विचार करून ठरवा की तुम्हाला कणकेचा दिवा यमदीपदानासाठी वापरायचा आहे का मातीची पणती वापरायची आहे आणि कणकेचा दिवा वापरायचा असेल तर हळद टाकून वापरायचा आहे की बिना हळदीचा वापरायचा आहे आता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये दोन्हीही प्रकारे कणकेचे दिवे कसे बनवायचे ते बघितलं असेल पहिल्यांदा आपण जो दिवा बनवला त्याच्यामध्ये आपण हळद टाकली होती आणि हळद टाकून दिवा बनवला होता आणि आता हा जो दुसरा दिवा आहे याच्यामध्ये मी हळद टाकलेली नाहीये आणि दिवा बनवत आहे यमदीपदानासाठी मुखी, मुखी दिवा वापरावा हे सुद्धा तुमच्या भागामध्ये तुमच्या शहरामध्ये किंवा तुमच्या घराण्याच्या रूढी परंपरेनुसार तुम्हाला ठरवायचं आहे तुमच्याकडे एकमुखी दिवा लावण्याची पद्धत असेल यमदेवतेसाठी तर दक्षिण दिशेला त्या दिव्याचं मुख येईल म्हणजे त्या दिव्याची ज्योत येईल याप्रमाणे तुम्हाला एकमुखी दिवा लावायचा आहे तुमच्याकडे चारमुखी दिवा लावण्याची पद्धत असेल तर चार मुखी लावायचा तुमच्याकडे दोन मुखी दिवा लावण्याची पद्धत असेल तर दोन मुखी दिवा लावायचा आहे आता इथे दिव्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला मुटके दिसत असतील सुरुवातीला व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही हे मुटके कसे बनवायचे हे मुटके ठेवले जातात यम दिव्याच्या दोन्ही साईडला पण बऱ्याच जणांकडे हे मुटके बनवले जात नाहीत हे मुटके ठेवले जात नाहीत तुमच्याकडे पद्धत असेल मुटके बनवण्याची ती दिव्याच्या दोन्ही साईडला ठेवण्याची तर तुम्ही हे मुटके बनवा आणि तुमच्याकडे पद्धत नसेल तर हे मुटके न बनवता तुम्ही फक्त यमाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल कणकेचा यमाचा दिवा तुम्ही बनवणार असाल तर तो मोठा बनवा जसं की बारा साडेबारा एक वाजेपर्यंत तो दिवा राहावा त्याच्यामध्ये भरपूर तेल बसावं नाही तर एवढासा दिवा बनवायचा तो अगदी दहा मिनटं राहील मग असा दिवा लावण्याला काहीही अर्थ नाही मग तुम्ही यापेक्षा दिवा नाही लावला यमदेवतेसाठी तरी सुद्धा चालेल आणि पणतीमध्ये जरी तुम्ही दिवा लावताय तर ती पणती सुद्धा यमदेवतेसाठी जी आपण वापरणार आहोत ती मोठी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये यमदीपक लावायचा आहे यमदीपक लावण्यासाठी जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता देवाचा दिवा लावण्यासाठी आपण वापरतो ते तेल आपल्याला वापरायचं आहे आता बरेच जण म्हणतात हे ते तेल वापरा ते तेल वापरा असं तसं तसं तुमच्याकडे वेगळं तेल वापरण्याची पद्धत असेल तर तुम्ही वापरू शकता पण शक्यतो जे कोणतं तेल आपण देवासाठी वापरतो तेच वापरायचं आहे आणि वात जी असते ती लांब वात आपल्याला वापरायची आहे फुलवात वापरायची नाही आहे आता यमदेवतेसाठी जेव्हा आपण दिवा लावतो किंवा कोणी वारल्यानंतर वगैरे आपण दिवा लावतो तर तेव्हा आपण सिंगल वात वापरतो एकच वात वापरतो पण बऱ्याच भागामध्ये बऱ्याच ठिकाणी यम दिवा लावण्यासाठी दोन वाती लांब वाती एकत्र केल्या जातात आणि त्याचा दिवा लावला जातो तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही लावू शकता इथे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंगल वातीचा दिवा लावून दाखवत आहे आता चार मुखी जर दिवा लावायचा असेल तुम्हाला यमदीपक तर बरेच जण काय करतात की फक्त दोन वाती घेतात आणि त्या ठेवतात ती एकच वात त्याचं इकडेही टोक आणि तिकडंही टोक आणि दुसरी वात अशी आडवी टाकतात त्याचं इकडंही टोक आणि तिकडंही टोक म्हणजे दोन वातीमध्येच चारमुखी दिवा बनवतात पण हे सुद्धा अत्यंत चुकीचं आहे तुम्हाला चारमुखी दिवा लावायचा आहे ना तर तुम्ही चार वाती वापरा तुमच्याकडे डबल वात वापरत असतील तर तुम्ही आठ वाती घ्या दोन वातीची एक वात तुमच्याकडे सिंगल वात वापरत असतील तर तुम्ही सिंगल सिंगल चार वाती घ्या आणि चौमुखी दिवा लावण्याचा प्रयत्न करा आता तुमच्याकडे फक्त हा दिवा लावून यमदेवतेसाठी ठेवण्याची पद्धत असेल तर तुम्ही सेम फक्त असा दिवा लावून यमदेवतेसाठी ठेवा आणि तुमच्याकडे या दिव्यामध्ये काही वस्तू टाकण्याची पद्धत असेल तर त्या वस्तूसुद्धा तुम्हाला टाकायच्या आहेत जसं की बऱ्याच भागामध्ये यमाच्या दिव्यामध्ये एक रुपयाचं नाणं टाकलं जातं तुमच्याकडे पद्धत असेल तर ता तुम्ही टाका बऱ्याच ठिकाणी एक रुपयाचं नाणं आणि त्यासोबत थोड्याशा अक्षदा म्हणजे थोडेसे तांदूळ दिव्यात टाकले जातात तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही टाका नसेल तर टाकू नका बऱ्याच ठिकाणी एक पांढरी कवडी या दिव्यामध्ये टाकली जाते तुमच्याकडे पद्धत असेल तर टाका नसेल तर नका टाकू आणि बऱ्याच ठिकाणी फक्त थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षदा या दिव्यामध्ये टाकल्या जातात तुमच्याकडे पद्धत असेल तर टाका नसेल तर नका टाकू यमदीपक कुठे लावायचा यमाचा दिवा हा नेहमी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा असतो आता जे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात ते म्हणतात की आम्ही समोर पोर्चमध्ये नाही लावू शकत मग आम्ही बाल्कनीमध्ये यमदीपक लावला तर चालेल का किंवा आम्ही खिडकीमध्ये यमदीपक लावला तर चालेल का नाही तुम्ही यमाला डायरेक्ट आपल्या घरामध्ये स्थान देणार आहात का जर यमाला आपण आपल्या घरामध्येच स्थान दिलं तर मग आपल्याला आपल्या कुटुंबियांना दीर्घ आयुष्य कसं प्राप्त होईल यमदीपक आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर का लावतोय याचा कधी तुम्ही विचार केलेला आहे का याचं कारण तुम्हाला माहित आहे का मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यमाचा दीपक लावण्याचं मुख्य कारण असं आहे की आपला उंबरठा ओलांडून आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा ओलांडून यम आपल्या घरामध्ये कधीही येऊ नये आणि अकाली मृत्यू आपल्या घरामध्ये कोणाचाच होऊ नये म्हणून मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यमाचा दिवा लावला जातो आणि आपण आपल्या घराच्या आत आपल्या वास्तूमध्ये ते बाल्कनीमध्ये असू द्या किंवा खिडकीमध्ये असू द्या यमदीपक लावला तर आपण स्वतःच यमाला बोलवतोय ये बाबा माझ्या घरामध्ये ये मी तुला स्थान दिलेलं हे पूर्णपणे चुकीचं आहे त्याच्यामुळे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच पोर्च मध्ये यमाचा दीपक लावण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुम्ही फ्लॅटमध्ये जरी राहताय ना तर यमदीपक म्हणजे काही खूप मोठा नाही त्याचा काही खूप थाटमाट वगैरे असं काही नसतं ते आपल्याला छोटंसं आपलं मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाजूला भिंतीला टेकून आपण हा यमदीपक लावला तरी सुद्धा चालतो आता मला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं आहे म्हणून मी ताट वगैरे या दिव्याचा थाटमाट केलेला आहे पण प्रत्यक्षात यमाचा दिवा लावताना एवढा थाटमाट करण्याची गरज नाही एक जुन्या वहीचा एखादा पुठ्ठा घ्यायचा आणि त्यावर आपल्याला यमाचा दिवा लावायचा आहे किंवा असं नागवेलीचं पान घ्यायचं त्यावर दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही पिंपळाचं पान घेतलं त्यावर दिवा लावला तरी सुद्धा चालू शकतो हाही बऱ्याच जणांचा प्रश्न असतो मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर कोणत्या साईडला हा दिवा लावायचा जेव्हा आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या डाव्या हाताला डाव्या साईडला हा दिवा लावायचा आणि जेव्हा आपण आपल्या घरातून बाहेर येतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला आपल्या उजव्या साईडला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे यमदीपक लावण्याची योग्य वेळ धनत्रयोदशीच्या दिवशी सूर्यास्तानंतर सूर्य मावळल्यानंतर धन्वंतरी देवतेचं पूजन झालं की लगेच आपण यमदीपक लावू शकतो किंवा रात्री आठ साडेआठ नऊ नौ, साडे नऊ नंतर तुम्ही यमदीपक लावला तरी सुद्धा चालेल यमदीपक लावण्यासाठी एखादा वहीचा पुठ्ठा किंवा नागवेलीचं पान किंवा पिंपळाचं पान घ्यायचं आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचं त्याच्यावर थोडीशी तांदुळाची रास टाकायची त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर जर तुमच्याकडे मातीची पणती घेण्याची पद्धत असेल तर ती ठेवायची किंवा कणकेचा दिवा बनवण्याची पद्धत असेल तर तो दिवा ठेवायचा साईडला मुटके ठेवण्याची पद्धत असेल तर दोन मुटके साईडला ठेवायचे पद्धत नसेल तर नाही ठेवले तरीसुद्धा चालेल तो दिवा प्रज्वलित करायचा त्या दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचा एक फूल अर्पण करायचं घरातील सर्वांनी दिव्याला नमस्कार करायचा आणि हा मंत्र म्हणायचा आहे मृत्यू ना पाशदंडाभ्याम कालन श्यामयासह त्रयोदशां दीपदानात सूर्यजह प्रियताम मम परत एक वेळा सांगते मृत्यू ना पाशदंडाभ्याम श्यामयासह त्रयोदशां दीपदानात सूर्यजह प्रियताम मम एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची या दिव्याचं मुख दक्षिण दिशेला असावं आणि हा मंत्र म्हणताना आपलं मुखसुद्धा आपलं तोंडसुद्धा दक्षिण दिशेला असावं यमदेवतेचं स्मरण करायचं आणि हा मंत्र हात जोडून आपल्याला म्हणायचं आहे एकदा दिवा लावला हा मंत्र म्हटला दिव्याला नमस्कार केला की लगेच आपण आपल्या घरामध्ये जायचं आणि आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार बंद करायचं त्यानंतर घरातील सर्वांनी हातपाय धुवून घ्यायचे देवाला नमस्कार करायचा आणि घरात बसायचं नंतर तो दिवा शांत झाला आहे तो दिवा विजला आहे तो दिवा आहे काहीही बघायचं नाही तो दिवा आपण यमदेवतेला अर्पण केलेला आहे मग त्याला सारखं सारखं आपण आता बघायचं नाही हा दिवा लावल्याच्या नंतर रात्री उशिरा तुमचे मिस्टर आले काही हरकत नाही घाबरून जायचं नाही फक्त त्यांना अगोदरच फोनवर सांगायचं त्या दिव्याजवळ चप्पल सोडू नका किंवा घरात आल्यानंतर हा दिवा विजला हा दिवा आहे तो दिवा कशाला लावला असं त्याला टोक लावू नका काहीही विचारू नका असं म्हणायचं डायरेक्ट त्यांनी घरामध्ये यायचं त्यांना हातपाय धुवायला लावायचे आणि मग जेवण करायचं असेल तर जेवण किंवा तुमचं जे काही रुटीन असतं झोपायचं वगैरे ते फॉलो करायचं आणि नॉर्मल राहायचं दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं सूर्य उगवण्याच्या आत किंवा अगदी अंगावर ऊन येण्याच्या आत उठायचं आहे आणि आंघोळ करण्याच्या अगोदर तो दिवा जशास तसा उचलायचा आणि निर्जनस्थळी उकिरड्यावर डस्टबिनमध्ये वगैरे तो टाकून द्यायचा आहे किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे वाहतं पाणी असेल तळं वगैरे असेल तर त्यातली वात काढून घ्यायची ती डस्टबिनमध्ये वगैरे टाकायची आणि तांदुळासहित तो दिवा जो आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे जो पुठ्ठा असेल पान असेल ते तुम्ही डस्टबिनमध्ये वगैरे टाकू शकता पण कणकेचा दिवा असेल मातीचा दिवा असेल तर वात काढून तो आपल्याला विसर्जित करायचा आहे आणि तिथून घरी आलं की जातानाच काय करायचं एखाद्या जगमध्ये वगैरे बाहेर पाणी ठेवायचं आपल्या पायावर ते पाणी घ्यायचं घरामध्ये यायचं आणि सर्वप्रथम स्नान करायचं आंघोळ करायची त्यानंतर देवासमोर दिवा लावायचा आणि नंतरच आपली जी काही कामं आहेत ती आपल्याला करायची आहेत आय होप यमदीपदानाबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती मिळालेली असेल तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये विचारा नक्कीच त्यांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल नमस्कार